मालेगाव शहरातील शासकीय रुग्णालयांमध्ये गेल्या काही दिवसांपासून औषधांचा तीव्र तुटवडा निर्माण झालाय. सलाईन, अँटीबायोटिक्स, ताप, डायरिया यासारखी सर्वसामान्य औषधं उपलब्ध नसल्यानं गरीब तसंच गरजू रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. सामान्य रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना स्वतःच्या खर्चानं बाहेरील मेडिकलमधून औषधं विकत घ्यावी लागत आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये औषधं मिळावी या अपेक्षेनं येणाऱ्या रुग्णांची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. शासनाकडे औषध खरेदीसाठी निधी नाही का, असा थेट सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान मालेगाव महानगरपालिकेची दोन प्रमुख रुग्णालये बंद आहेत, तर आणखी एक नव्यानं बांधलेलं रुग्णालय अद्यापही अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे शहरातील आरोग्यसेवा पूर्णपणे कोलमडली आहे. औषधांचा तुटवडा आणि उपचार न मिळाल्याच्या निषेधार्थ नागरिकांनी सामान्य रुग्णालयाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन सुरू केलंय.
ये पेशेंट वापस
बाहर सलाइन बाहर से मंगाए, हमको कल से कुछ भी ट्रीटमेंट नहीं मिला. सलाइन बाहर से मंगाए, एक सलाइन लगाए, हमारा बुखार नहीं उतर रहा. अभी हम प्राइवेट में जा रहे डिस्चार्ज लेके.
अभी ये लोग
दवाई नहीं मिल रही.
दवाई नहीं, ट्रीटमेंट ही नहीं हो रहा. सलाइन एक बाहर से लाए, वो लगा, अभी सर की दर्द कम नहीं हो रही, चक्कर कम नहीं हो रहा है. अभी प्राइवेट में जा रहे हैं हम.
अभी ये प्राइवेट में जा रहे हैं. अभी ये कैसा होता है, ये गरीब लोग है तो चंदा ये मांगने के लिए लीगल सामान्य रुग्णालय गवर्नमेंट ने किस लिए दी है? मेरा आपके चैनल के माध्यम से सरकार से विनंती है और जो भी वरिष्ठ अधिकारी है कि यहाँ पे ऐसे गरीब गुरबा, अभी बेड पे आप चलो, बेड पे देखो, उनको ट्रीटमेंट नहीं हो रहा है, बस पड़े हैं. तो ऐसा तो नहीं सरकार इनके मरने का इंतजार कर रही है. और यहाँ के जो वरिष्ठ है, अब ये बोलते हमने रिपोर्ट की है.
आप कारपोरेटर भी रहे हो.
या आंदोलनात महिलांचा आणि रुग्णांच्या नातलगांचा मोठा सहभाग आहे. मेडिकल विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधला असता संबंधित मागणी शासन स्तरावर नोंदवली असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र माध्यमांसमोर ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिलाय. दरम्यान मालेगावसारख्या मोठ्या शहरात शासकीय रुग्णालयात औषधांचा तुटवडा ही गंभीर बाब ठरत असून स्थानिक लोकप्रतिनिधी आणि आरोग्य खात्यानं याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली.